नमस्कार मंडळी, पियुष रानडे हे एक मराठी अभिनेता, नाट्य दिग्दर्शक आणि लेखकसुद्धा आहेत. अस्मिता या मालिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. अस्मिता या मालिकेत विश्वजित पाटलांची त्यांनी भूमिका बजावली होती. या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार देखील त्यांना मिळाला होता. सध्या पियुष रानडे हे एका वेगळ्याच विषयामुळे चर्चेत आहेत, कारण पियुष रानडे यांचे तीन लग्न झाले आहेत. तर मंडळी, आज आपण ते जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव शाल्मली टोळे असं आहे. दोन हजार तीनमध्ये दोघांनी लग्न केले होते आणि दोन हजार आठमध्ये त्यांचा घटस्फोट झाला आहे. त्यांच्या घटस्फोटाचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. यानंतर मयुरी वाघ बरोबर पियुष रानडेने दुसरे लग्न केले. अस्मिता मालिकेच्या दरम्यान दोघांमध्ये प्रेम झाले आणि त्याच प्रेमाचे रूपांतर लग्नामध्ये झाले. पण हे लग्न देखील फार काळ टिकू शकले नाही आणि दोघं वेगळे झाले. यानंतर का रे दुरावा या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे सुरुची आडारकर. अंजली या मालिकेत हे दोघे एकत्र काम करत होते. मालिकेदरम्यान दोघात चांगली मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोन हजार तेवीसमध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली आहे. या तिसऱ्या लग्नामुळे या जोडप्याला प्रेक्षकांच्या सवालांना खूप तोंड द्यावे लागले. तर मंडळी, पियुष रानडे यांच्या खाजगी आयुष्य जाणून घेऊन तुम्हाला काय वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.